शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कपाशी पिकाचे टॉप पाच लवकर येणारे वाण. ते वाण एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये तयार होणारे वाण आहे. हे वाण तुम्ही लागवड केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पिकासाठी लवकर तयार होईल आणि जास्तीत जास्त उत्पन्न देणारे हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलं वाण आहे ते म्हणजे निजुडू सीड्स कंपनीचं नवनीत. शेतकरी मित्रांनो, हे जे वाण आहे हे गेल्या वर्षी बऱ्याच शेतकरी मित्रांनी लावलं होतं आणि जबरदस्त उत्पादन ह्या व्हरायटीला आलेलं आहे. हे जे काय व्हरायटी आहे ती रस शोषण करणाऱ्या किडीसाठी प्रतिकारक्षम आहे. याच्यानंतर दुसरा वाण आहे तो म्हणजे मैको सीड्स कंपनीचा जंगी. हा सुद्धा वाण जबरदस्त उत्पादन देणारा वाण आहे. या ज्या ठिकाणी फळपानाची संख्या जास्त आहे, बोंडाची संख्या जास्त आहे आणि त्या ठिकाणी ही सुद्धा व्हरायटी रस शोषण करणाऱ्या किडीसाठी सहनशील आहे. तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये याची लागवड करू शकता आणि कोरडवाहूसाठी सुद्धा याची लागवड तुम्ही करू शकता. याच्यानंतर आहे तो म्हणजे व्ही एस ॲग्री सीड्स कंपनीचा सत्तर सदुसष्ट. ही सुद्धा व्हरायटी जबरदस्त आहे. ह्या व्हरायटीचं उत्पादनसुद्धा गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे. याच्यानंतर समोरची आहे ती म्हणजे राशी सातशे एकोणऐंशी. ही सुद्धा जबरदस्त व्हरायटी आहे. ही व्हरायटीसुद्धा तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये बागायती तसेच कोरडवाहूसाठी तुम्ही लागवड करू शकता आणि एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये तयार होणारी ही व्हरायटी आहे. याच्यानंतर जी समोरची व्हरायटी आहे ती म्हणजे A T M Kaveri seeds कंपनीची जी काही ए टी एम व्हरायटी आहे तीसुद्धा जबरदस्त लवकर येणारी व्हरायटी आहे. तुम्ही ह्या व्हरायटीसुद्धा तुमच्या शेतामध्ये कपाशी पिकाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे झाले पाच कपाशी पिकाचे लवकर येणारे वाण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे काही पेज आहे ते फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.